नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह आपण पाहत आहोत. यातील सूड ही कथा आज आपण पाहणार आहोत. या कथेला आता आपण प्रारंभ करत आहोत. तत्पूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग सूड या कथेला आपण प्रारंभ करूयात. खुंटीवरचा लांबसडक चाबूक खांद्यावर टाकून हरिबा आपल्या घराबाहेर आला. अंगणात गाडी जोडून तयारच होती. हरिबानं गाडीत चढून हातात कासरे घेताच त्या अंडील पाड्यांनी आपले खूर रोखून गाडीचा जुला जोरात हिसका दिला. आजूबाजूला माणसं गोळा झाली आणि ती गाडीकडे टकमक बघत राहिली आणि भगभग करीत जाणाऱ्या गाडीच्या इंजिनागत गाडी पुढे निघाली. गावच्या वेशीबाहेर पुराच्या पाण्यागत माणसं पसरली होती. बघावं तिकडं माणूसच दिसत होतं. अशा त्या गर्दीतच एके ठिकाणी वीस पंचवीस गाड्या उभ्या होत्या. त्या पळाऊ गाड्यांभोवती लोकांनी कडं केलं होतं. तिथंच हरिबाचीही गाडी आली. शहरातल्या हमरस्त्यावर एखादा अपघात व्हावा आणि माणसं जमा व्हावी तशी त्या गाडीभोवती गर्दी गोळा झाली. जो तो टाचावर करून बघू लागला. अशी बघत उभी राहण्यासारखीच त्यांची जोडी होती. त्यांचे खोंड नुकतेच जुळून येत ताणात आले होते. त्यांचे बांधेही दृष्ट लागण्यासारखेच होते. ती गर्दी बघून त्या खोंडांनी आपले कान हरणासारखे टवकारले. एके ठिकाणी त्यांचा पाय भुईला टेकेना झाला. ते घोड्यागत मागंपुढं नाचत राहिले आणि खोबऱ्याच्या भलकासारखी त्यांच्या पायांची खुरं माळावरच्या त्या फुफाट्यात आपली मुद्रा उमटवीत राहिली. ती खोंड आपली अणकुचीदार हणमशिंग हलवून गर्दी बुजवू लागली. लांब लांब उभं राहून लोक बघत राहिले. ऐन ताणातले खोंड मोठ्या तावात आल्यागत दिसत होते. त्यांचे भरदार खांदे कावानं मळलेले होते आणि त्यांच्या पाठीही काव चोळून मऊ केल्या होत्या. अंगाला काव फासलेली जनावरं एखाद्यानं नुसता खून करून यावा तशी दिसत होती. शर्यतीची वेळ होत आली तशी त्या सगळ्या गाड्या जागच्या हलल्या आणि फज्जावर जाऊन आपापल्या जागी उभ्या राहिल्या.
आता प्रत्येक गाडीत फक्त दोन दोनच माणसं दिसत होती. गाडी हाकणारे जनावरांना उसकण्यासाठी ऐन तयारीत होते आणि गाडीतली दुसरी माणसं आपली कंबर बांधून बाकड्यावर हात टेकून उभी होती. हरिबाही आपल्या हातात कासरे धरून वाट पाहत होता. त्याच्या धाकट्या भावानं धोतराच्या सोग्यानं आपली कंबर आवळली होती. दोन्ही बाजूंना बाकड्यांचा आधार घेऊन तो वाकून उभा होता. त्याच्या पायाखाली लांबसडक वेळूच्या हिरव्या काठ्या आणि बुजवण्यासाठी म्हणून घेतलेली एक छत्री होती. माणसांची अफाट गर्दी त्या फज्जाभोवती जमा झाली होती. समोरच्या रस्त्यावरही माणसांच्या रांगा उभ्या होत्या. सगळ्यांचं लक्ष शर्यतीकडे लागून राहिलं होतं. कुणाची गाडी पहिली येते, शर्यत कोण जिंकतं, हाच जिकडे तिकडे चर्चेचा विषय होता. आपापल्या परीनं तर्क सुरू होते त्यांचे. हरिबाचं मनही स्थिर नव्हतं. आपली सारी उमर या बैलगाड्यांच्या शर्यतीत घालूनही तो आज अस्वस्थच होता. गेली कित्येक वर्ष हाच खेळ खेळूनही त्याचं रक्त थंड नव्हतं. मोटेच्या चाकागत त्याच्या डोक्यात विचार फिरत होते. आजची हरिबाची शर्यत ही खरी शर्यत होती. गेल्या वर्षी हार खावी लागली म्हणून ईर्ष्येने नवी जोडी हरिबाने आणली होती. गेल्या सबंध वर्षभर त्यानं या जोडीला तालीम दिली होती. गावातल्या कृष्णा माळ्याचं नाक कापायला म्हणून त्यानं भारोभर पैसा ओतून हे नवे खोंड आणले होते. स्वतःच्या पोटाला चिमटा लावून त्यानं आपल्या बैलांना पोटभर खायला घातलं होतं. खोंडही तानातले होते. तालीमही चांगली दिली होती. तशी कशातच कसूर नव्हती. पण आयत्या वेळी काय होईल हे कुणी सांगावं. खोंड नवे होते. त्यांना शर्यतीचा अनुभव नव्हता. माळ्याच्या बैलागत ते शर्यतीत रुळलेले नव्हते. असा एक दबा धरलेला विचार अधूनमधून हरिबाच्या मनात येत होता आणि त्या विचारानं तो अस्वस्थ होऊन जात होता. सगळ्या गाड्या फज्जाला येऊन उभ्या राहिल्या तशा हरिबा अधिकच अस्वस्थ होऊन गेला. सबंध वर्षभर ज्या जिद्दीनं तयारी केली होती तिचा आता थोड्या वेळात एखाद्या लॉटरीसारखा नंबर फुटणार होता. अस्वस्थ होऊन त्यानं मान वळवून डाव्या बाजूच्या पाच नंबरच्या गाडीकडे पाहिलं. कृष्णा माळ्याचीच गाडी तिथं उभी होती. गेल्या वर्षी या माळ्याच्या खोंडांनीच नंबर मिळवला होता. अस्वस्थ होऊन त्यानं मान वळवून डाव्या बाजूच्या पाच नंबरच्या गाडीकडे पाहिलं. कृष्णा माळ्याचीच गाडी तिथं उभी होती. गेल्या वर्षी या माळ्याच्या खोंडांनीच नंबर मिळवला होता. आसपासच्या दहा गावात माळ्याची गाडी वाढ होती आणि त्या वाडीबरोबरच हरिबाची ईर्ष्या होती. त्या गाडीच्या पुढं आपली गाडी आली तर नंबर नाही मिळाला तरी त्यात आपल्याला समाधान आहे. गाडी पहिली आली नाही तरी त्याला दुःख वाटणार नव्हतं. पण माळ्याला मात्र आपल्या पुढं जाऊ द्यायचं नाही असा त्यानं विडा उचलला होता.
त्याच्या मनातील ही ईर्ष्या सारखी धगधगत होती. एक वर्षभर ती अशी धुमसत राहिली होती. आकटीतल्या विस्तवागत अंगावर राग घेऊन लपून होती. हरिबाचे हे नवे खोंड गुणी होते, ऐन उमेदीत होते आणि वर्षभर त्याच्या हाताखाली खेळले होते. त्याला आशा वाटत होती. वस्तादाला जसा आपल्या गुणी चेल्याबद्दल एक भरवसा वाटतो तसाच हरिबाला आपल्या खोंडांबद्दल विश्वास वाटत होता. आज माळ्याचं नाक कापलं म्हणजे तो रात्री बँड लावून आपल्या जोडीची मिरवणूक काढणार होता. साऱ्या गावाला साखर वाटणार होता. शर्यतीची वेळ आली होती. इशारे देणारे लोक इकडे तिकडे फिरू लागले. बघ्या लोकांनी आपली दृष्टी गाड्यांवर खिळून ठेवली आणि आता गाड्या कधी सुटतात ह्याचीच लोक वाट पाहत होते. एवढी अफाट गर्दी जमूनही सगळीकडे शांत वातावरण दिसू लागलं. बोलणी थांबली. पळापळी बंद झाली. जो तो आपापल्या जागेवर उभा राहिला. अशा गंभीर वातावरणात निशाणी दर्शवणाऱ्या इसमानं एकाएकी गाडीवानांना पहिला इशारा दिला आणि नंबर पुकारण्यासाठी म्हणून तो तयारीत उभा राहिला. नकळत हरिबाची दृष्टी त्या माळ्याकडे गेली. माळ्याचे डोळेही त्याच्याकडे लागले होते. आखाड्यात उतरल्यावर पहिलवानांनी एकमेकांना शड्डू मारावा तसे ते एकमेकांकडे बघत होते. माळ्याकडे बघता बघताच हरिबा आपल्या भावाला म्हणाला, ए दौल्या, उगच हेंद्र्यावानी बघत राहू नकस कुठंतरी, तयारीत राहा. मी हाय तयारीत, तूच पुढं बघून ध्यान दे. आणि त्या ह्याचं काय झालं? कशाचं? मुऱ्याला माणसं उभी केल्यात का? मारुती, शिरप्या, हैबती बी हाय. सगळी आपापला मुरा सांभाळत सकाळीच जाऊन उभं राहिल्यात. आणि आटपबाराचं काय केलं? चौघांचं वटं भरल्यात आटपबारांनी. नाहीतर बघ इसरला असतील तर. म्या काय जोगवा मागायला गेलो नव्हतो सकाळपासनं. अवताला जोडल्यागत ह्याच कामात गुतापून पडलोय नव्हं. साऱ्यासनी काट्या घेऊन उभ्या केल्या आपल्या मुऱ्यासनी. मग काय फिकीर नाही. आता काप म्हणावं ह्या रेड्यासनी माळावर. बघूया की मागणं तरी येतात का. मड्यावानी तोंड दिसायला लागल्यात बघ दादा त्या बैलांची. तोच हरिबाचा हौशेने मान खाली घातली. खालची जमीन दोनदा तीनदा हुंगली आणि वाघाच्या पंजागत आपल्या पायांनी खालची जमीन उकरत त्यानं एकापाठोपाठ एक अशा तीन डिरक्या फोडल्या. हरिबा समाधानानं बैलांच्या पाठीवर हात मारून म्हणाला, हाश रं पट्ट्या, वा रं गबरू, दाव हिसका. सगळेच गाडीवान कान इशाऱ्याकडे लावून तयारीत राहिले. इशारा देणाऱ्या माणसाच्या हातातील निशाणीकडे त्यांचे डोळे लागून राहिले आणि निशाणी दर्शवणाऱ्या इसमानं एक असा पुकारा केला. आता दोन आणि तीन हे आकडे पुकारले की तीन या आकड्याच्या उच्चाराबरोबर गाड्या उधळणार होत्या.
हरिबानंही दोन्ही बैलांच्या पाठीजवळ हात नेऊन उसकण्यासाठी थोडं समोर झुकून कावऱ्याबावऱ्या नजरेनं त्या माणसांच्या उच्चाराकडे कान लावले. तीन या उच्चाराबरोबर बैलांच्या पाठीवर हात ठेवता यावा आणि त्यांना हुय्यो घालून गाडी दौडता यावी म्हणून त्यानं दोन्ही हात बैलांच्या पाठी शिवण्यासाठी अधीर झाले होते. दौलूही हातात काठी घेऊन उभा होता. तीन नंबरचा पुकारा झाला रे झाला की तो काठी हवेत गरगर फिरवून खोंडांच्या पाठी फोडायला सुरुवात करणार होता. त्या एक दोन क्षणात सागरासारखा अथांग पसरलेला जनसमुदाय एकदम उठून उभा राहिला. माना उंच करून बघू लागला. पाहणाऱ्याला वाटावं त्या माळाचा तो भाग माणसाचं रूप घेऊन हळूहळू वर येऊ लागला आहे. जवळपासच्या झाडांचे रंगही बदलत होते. माणसांनी ती नुसती लगडून गेली होती. तोच तीन या आकड्याचा पुकारा झाला. खिंडीत दबा धरून राहिलेलं सैन्य एकाएकी तुटून पडावं तशा वाऱ्याच्या वेगाशी स्पर्धा करीत त्या गाड्या उधळल्या. अबीर फेकल्यागत बैलांचे पाय धूळ उडवू लागले. पंचवीस गाड्यांची चाकं एकाएकी खडाडू लागली. गाडीवानांच्या आवाजांनी वातावरण दुमदुमून गेलं. माळावरचा तांबडा फुफाटा वर गगनाला जाऊन मिळाला. सैरावैरा धावणाऱ्या गाड्या मागंपुढं होऊ लागल्या. आगगाडीच्या डब्यांगत त्यांचा तांडा दिसू लागला आणि हरिबाची गाडी रस्ता सोडून भलतीकडंच भकली गेली. पाच पंचवीस माणसं ती गाडी अडवून पुन्हा रस्त्यावर आणत होती. त्या भांबावलेल्या कोवळ्या जनावरांच्या अंगावर वेळूच्या काठ्या उडत होत्या आणि जीवाची आशा सोडल्यागत ते खोंड कुणीकडं वाट फुटेल तिकडं गाडी ओढत होते. एवढी अफाट गर्दी त्या जनावरांनी पहिल्यांदाच बघितली आणि एकाएकी निर्माण झालेल्या या गलत्याने त्यांना वाट सापडत नव्हती. जिकडे माणूस नसेल तिकडे ती धावायला बघत होती. पण अशावेळी चुचकारून त्यांना धीर देण्याऐवजी त्या हुबदांडग्या दौल्यानं गाडीच्या बारकाव्यानं खाली उडी ठोकली आणि एका अंगानं धावता धावताच हातातल्या मनगटाएवढ्या हिरव्या वेळूनं तो त्यांचं अंग फोडून काढू लागला. दोन्ही हातांनी काठी फिरवून हाणू लागला. हातातला तो हिरवा वेळू चिंबून गेला आणि त्या वेळूच्या नैऱ्या बैलाची कातडी सोलू लागला. सगळ्यांनी मिळून गाडी कशीबशी पुन्हा वाटेवर आणली. पुढं गेलेल्या गाडीत आणि हरिबाच्या गाडीत जवळजवळ अडीच तीन फरलांगांचं अंतर पडलं होतं. तरी पण हरिबाचं मन खचलं नव्हतं. असे अनेक अनुभव त्याला आजवर आले होते. त्यानं गाडी परत वाटेवर आणून धीरानं हाकायला सुरुवात केली. एक मैल दीड मैल पाठीमागं राहून गाडी त्या तांड्याला जाऊन भिडली. डगरीवर उभे राहिलेले लोकसुद्धा टाचा वर करून बघू लागले. तोफेचा गोळा सोडल्यागत गाडी चाललेली होती. हरिबाच्या हाताखाली तयार झालेले हे खोंड कासरे न ओढताच आपण होऊन एका बगलेला झाले आणि हा हा म्हणता एक एक गाडी मागं पडू लागली. एक एक गाडी तोडली जाऊ लागली तशी हरिबाच्या गाडीची चाकं भिंगरीसारखी फिरू लागली.
गाडी पाठीमागनं येऊन वाऱ्यासारखी पुढं निघाली. तशी सारी घालमेल उडून गेली. गाड्यांना गाड्या घासून निघाल्या. बैलांचे पाय भुईला लागेना झाले. पेट्या फटाकडीच्या माळेगत चाबूक वाजू लागले आणि आटपबारागत काट्या फुटू लागल्या. भान विसरलेला दौल्या डोक्यावरचा पटका हवेत उधळू लागला, तर कधी छत्रीचं बुजगावणं दाखवण्यासाठी तो गाडीच्या जूपासून वाकू लागला. आरडाओरड करूनही दोघाही भावांचे घसे बसून गेले होते. मध्ये लागणाऱ्या निरनिराळ्या मुराला उभे राहिलेले त्यांचे साथीदार गाडीबरोबर पळत जाऊन काट्या हाणू लागले आणि बैलांना बुजवण्यासाठी त्यांच्या अंगावर आटपबार फुटू लागले. दुसरा मैल मागं टाकून हरिबाची गाडी तिसरा मैल कापत होती. या वेळेपर्यंत तेरा गाड्या तोडल्या होत्या. अजून माळ्याची गाडी दिसत नव्हती, पण निम्म्या गाड्या तर पाठीमागं पडल्या होत्या. आणखी थोड्या वेळानं राहिलेल्या गाड्या पाठीमागं टाकणार ह्याची खात्री वाटू लागली. नेटानं तो गाडी हाणू लागला. दौल्या दातोट खाऊन वरनं काठी हाणत होता. बैलही चेंडूगत उडी घेत होती. हरणागत त्यांच्या उड्या लांब पडत होत्या. चौथा मैल मागं पडला. पाठीमागनं येणाऱ्या गाड्या दिसत होत्या. समोरच्या तांड्यातच माळ्याची गाडी होती. हरिबाच्या गाडीत आणि त्याच्या गाडीत आता दोन फरलांग कासरेचं अंतर उरलं होतं. दौल्या अंगावर पालथं पडून हातातली छत्री आळीपाळीनं दोन्ही अंगाला दाखवून खोंडांना बुजवू लागला. गाडी समोरच्या गाड्यांना येऊन भिडली आणि डोळ्यांचं पातं लवतं न लवतं तोच हरिबाची गाडी बगल काढून उजव्या अंगाला झाली आणि नीलगाईगत बैलांचे पाय त्या रस्त्याला कापू लागले. सोसाट्याच्या वाऱ्यागत सगळ्याच गाड्या बेफाम धावू लागल्या. पायाखालचा रस्ता हादरू लागला. चाकांच्या कण्यातून धूर निघू लागला. जीवाची पर्वा न करता बैल तुफान सुटले होते आणि जनावरं मेली तरी बेहत्तर असं समजून गाडीवान बैलांचा पिट्टा पाडीत होते. त्यांच्या हाडांचा बुकना उडाला होता. कृष्णा माळी तर सारखं मागं बघूनच गाडी पुढं हाणत होता. हळूहळू पुढं धावणाऱ्या गाड्यांचा वेग कमी झाला. जनावरं फेसकाटून गेली होती. तोंडातनं फेस लोंबत होता. पाय उचलून पुढं जाण्याची ताकद अंगात राहिली नव्हती. वरनं कितीही मारलं तरी पाऊल पुढं पडत नव्हतं. हरिबाच्या खोंडांचा दम अजून टिकून होता. हरणागत धावणारी ती पाडी तशीच पुढं धावत होती. दौलू त्यांना एकसारखा उचकत होता आणि समोर येणारा मुरा एकाएकी जवळ आला. गाडीचा तो वेग बघून मुद्दाम हरिबानं उभं केलेले ते लोक भांबावले आणि अंगावर येणाऱ्या त्या गाडीला थोपवून धरण्याऐवजी ते लोकच आपला जीव वाचवण्यासाठी चारी दिशांना पांगून बाजूला झाले.
विस्त्याच्या खेंड्यागत तापलेली ती जनावरं आवरणं आता देवालाही शक्य नव्हतं. गाडी दुसऱ्यांदा भकली. वाट सोडून रानात शिरली. चार चार बोटं चाकं जमिनीत घुसू लागली तरी गाडीचा वेग काही आवरत. मग दौलूनं खाली उडी टाकली आणि गाडीच्या आडवं व्हायला म्हणून तो सारखा धावू लागला. हरिबाही दात ओठ खाऊन कासरे ओढू लागला. तो गाडीत पाठीमागं सरकून बसला आणि आपल्या पायांची तटणी पाळण्याच्या दोन्ही बाकवांना लावून तो कासरे ओढू लागला. तापलेल्या साळीगत त्या कासऱ्यांनी त्याच्या हातांचे पळके निघत होते. पण त्याला कशाची शुद्ध नव्हती. तो एकसारखा दात ओठ खात होता. आपली सारी शक्ती हातात आणून तो कासरे मागं खेचत होता. वेसणीला ओढ लागून बैलांची नाकं फाटली होती. रक्तानं त्यांच्या नाकपुड्या भरल्या होत्या. श्वासोच्छ्वासाबरोबर त्यांचे फुसकार हवेत उडत होते. तोंडात फेस मावत नव्हता. फडाच्या पिकलेल्या बोंडागत त्यांचे डोळे लालभडक झाले होते. त्यांच्या रेशमासारख्या मऊ अंगावर आडवे तिडवे वळ उठून कुंड आले होते. जागोजागी कातडी सोलून निघाली होती. एका अंगानं धावणारा दौलू बैलांना गाठून काठी फोडू लागला. मघाचे पांगलेले लोकही धावून आले आणि गाडी फिरून वाटेवर आणली. यावेळी आणखी दोन चार मागच्या गाड्या हरिबाला पाठीमागं टाकून पुढं गेल्या होत्या. हरिबानं समोर पाहिलं तर माळ्याची गाडी तो पल्ला गाठून चिठ्ठ्या देण्यासाठी उभ्या असलेल्या माणसाला वळसा घालत होती. त्या गाडीला बघून हरिबाच्या पोटात कालवून आलं. हातातोंडाला आलेलं पीक रातोरात कुणीतरी लुटून नेलं म्हणजे जसं वाटेल तसं हरिबाला त्या माळ्याच्या गाडीकडे बघून वाटू लागलं. पण हरिबानं धीर सोडला नाही. भरघोस दाणा भरलेल्या जोंधळ्याची धाटं कणसांच्या ओझ्यानं जमिनीवर लोळू लागतात की शेतकरी त्यांना फिरून उभं करतो तसं हरिबानं फिरून एकदा बैलांच्या शेपट्या मुरगळल्या. त्या दमल्या जीवांच्या पाठीवर दौलूही बेभानपणे काठ्या फोडू लागला. माळ्याची गाडी चिठ्ठी घेऊन परत फिरली तरी हरिबा गाडी हाकलतच होता. माळी परत फिरला आणि पाठोपाठ दुसऱ्याही पाच सहा गाड्या परत फिरल्या. त्यांच्या आणि हरिबाच्या गाडीत आता खूप अंतर पडलं होतं. पुढं निघून गेलेले गाडीवान आता हरिबाला विसरून गेले होते. हरिबाच्या गाडीची धास्ती त्यांना मुळीच वाटत नव्हती. आणि तरी हरिबा दात खाऊन चाबूक हाणत होता. दौलू पटका उधळून गाडी दाखवून नाना तऱ्हेने बैल बुजवत होता. पण पुढे गेलेल्या गाड्यांमधलं अंतर काही तुटत नव्हतं. अखेर हरिबानं एका अंगाचा पल्ला गाठून चिठ्ठी हातात घेतली आणि त्या माणसाला वळसा घालून गाडी परत फिरली तसा हरिबाला पुन्हा नवा जोम आला. तो उठून उभा राहून चाबूक हाणायला लागला. चाबूक वाजेल तसे बैल पळू लागले आणि एकाएकी एका खोंडाने आपला एक पाय धरला. काही केल्या तो उड्डाण घ्यायला तयार होईना. गाडी तशीच पुढे निघाली. माराच्या भ्यानं ते लंगडणारं जनावर पाय वर धरूनच पळत होतं. पण जोडीच्या बैलाची बरोबरी त्याला करता येत नव्हती आणि सोगा मागं पडला की वरनं चाबकाचे तडाखे आणि काठ्या फुटत होत्या.
पायाखालचा रस्ता सोडून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला तर जास्तच मार मिळत होता. मार खाऊन अंग सुजून गेलं होतं. ह्यातनं सुटका कशी करून घ्यावी हे त्याला कळत नव्हतं. आणि भांबवल्यागत नजरेनं तोंडातलं फेस गाळत ते आपला एक पाय वर धरून उडी घेण्याचा प्रयत्न करीत होतं, पण उडीच पडत नव्हती. हरिबा आणि दौलू त्याला सारखे मारून त्याचा सोगा मागं पडू देत नव्हते. पुढं गेलेल्या गाड्या पार दिसेनाशा झाल्या आणि एकाएकी शर्यतीच्या फज्जावरनं शिंगाड्यानं फू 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 असं शिंग वाजलं. त्या शिंगांचा आवाज हरिबाचं काळीज कापत गेला. माळ्याची गाडी नक्की फज्जाला जाऊन पोचली हा विचार त्याच्या मनात आला. तसे हातातले कासरे ओढून त्यानं गाडी उभी केली आणि तो दौलूला म्हणाला, जरा कासरा धरून बस बघू तू. आणि तू काय करतोस? सांगितलेलं काम मुकाट्यानं कर. दौल्यानं कासरे हातात घेतले. बैलांना कधी उभं राहीन असं झालं होतं. पळून पळून त्यांची घाई सोसली होती. पाय भरून आले होते. सासनकाठीचा तोल जावा तशी त्यांच्या पायांची गत झाली होती. त्यांना धड पायावर उभंही राहता येत नव्हतं. भेलकांडल्यागत स्थिती झाली होती. गाडी जरा उभी राहताच त्यांनी धाप टाकली आणि विसाव्यासाठी वर मान करून ते उभे राहिले. तोवर हरिबा खाली उतरला. गाडीतील एक नेटकी काठी हातात घेतली आणि त्या लंगडणाऱ्या जनावराजवळ जाऊन तो आपल्या हातावर थुंकी टाकत म्हणाला, तुझ्या आईला तुझ्या, एवढं खाऊन फुकट घालवलंस. दौल्या, कासरा धर, जागचा हालू देऊ नकोस, मुर्दाच पाडतो ह्याचा. कासरे घट्ट हातात पकडून दौल्याही म्हणाला, हान त्याच्या पायावरच, आईला त्याच्या, त्याला लंगडायला काय रोग आला का? हान उडीव. कासऱ्याची वेसनीला ओढ होती, मागं गाडीचं ओझं होतं आणि पायात जीव राहिला नव्हता. अशा स्थितीत हरिबा दोन्ही हातात काठी घेऊन त्या कोवळ्या जनावराच्या पायावर काठ्या उडवू लागला. तर मित्रांनो, आजची सूड ही कथा येथे संपलेली आहे. आज मी तुमचा येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.